नमस्कार मित्रांनो, Sai Marathi हे चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता अण्णांना सानूचा कॉल येतो. तर अण्णा हे सानूच्या तब्येतीची विचारपूस करतात. त्यानंतर अण्णा हे या सानूला बोलतात की तू व्यवस्थित राहा तिकडे आणि अभ्यास कर. तर सानू हो असं बोलते. त्यानंतर अण्णा हे सानूचा फोन ठेवतात. तर इकडे आता ही मालती बोलते की कशी आहे सानू? तर इकडे अण्णा बोलतात की खुश आहे. तेवढ्यात ही लीना बोलते की अण्णा, सानूला परदेशात शिकायला जायचे असं ती म्हणत होती. तिच्या मैत्रिणी बोलल्या असतील त्यामुळेच ती म्हणत असेल, असे पण आता ही लीना या मालती अण्णांना सांगते. त्यानंतर अण्णा बोलतात की सानू हुशार मुलगी आहे, ती परदेशात सुद्धा जाऊ शकते. त्यानंतर आता ही लीना बोलते की नाही अण्णा, नुसतं हुशार असून चालत नाही, त्यासाठी पैसा लागतो, अमाप पैसा लागतो परदेशात शिकायला, आपण कुठून आणणार एवढा अमाप पैसा, असे पण ही लीना या अण्णांना सांगते. नंतर इकडे ही लीना बोलते की माझा संसार तर असा झाला, मुलगी एकीकडे आणि नवरा एका कोपऱ्यात बसलाय, असा आहे माझा संसार, असे पण लीना ही मालती अण्णांना सांगते. त्यानंतर इकडे अण्णा लीनाला बोलतात की हे बघ लीना, आपण जे दुःख भोगलंय ना ते सानूला भोगायला नको, मला एवढंच तुला सांगायचं. त्यानंतर ही लीना बोलते की हे बघा अण्णा, ही माणसाची जी आशा असते ना त्याची निराशा व्हायला एकही सेकंद लागत नसतो. आपण जगतोय म्हणून जगतोय, परंतु मी माझ्या सानूला कसल्याही खोट्या आशा दाखवणार नाही, असे पण ही लीना आता या मालती अण्णांना सांगते. त्यानंतर ही लीना बोलते की हे बघा, आपल्या घरातील जो बिझनेस चालू होता तो सुद्धा पूर्णपणे बंद पडलाय आणि ते लोक आलेत आणि आपलं सर्व काही किराणा सामान घेऊन गेले. आता काय करायचं? आता मी त्यांना शोधते आणि त्यांच्याकडून सर्व काही सामान आपलं परत घेऊन येते, असे पण आता ही लीना या मालतीला सांगते. त्यानंतर ही मालती बोलते की अगं लीना, तू कशाला जाते त्या माणसांकडे, ती खूप भयानक आणि भयंकर माणसं आहेत, तू जाऊच नको त्यांच्याकडे, असे पण ही मालती लीनाला सांगते. त्यावर लीना बोलते की आई, असं गप्प बसून कसं चालेल, कुठून आणणार आपण पैसे? दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक ह्या आपल्या केबिनमध्ये बसलेला असतो. तर ही सुखदा सार्थकच्या दरवाजामध्ये येत मी I come in sir असं बोलते. त्यानंतर हा सार्थक येस असं बोलतो. इकडे ही सुखदा सार्थकजवळ येते आणि गुड मॉर्निंग असं बोलते. त्यानंतर इकडे आता सार्थक बोलतो की काय गं, तू कधीपासून ह्या फॉर्म्युलेटीज पाळायला लागली, अगोदर तर तू डायरेक्ट यायची ना. तर इकडे आता ही सुखदा बोलते की अरे त्याचं एक कारण आहे, मला तुझ्या ऑफिसमध्ये इंटर्नशिप करायची, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक थोडासा विचार करतो. नंतर सार्थक बोलतो की माझी काही मस्करी करू नको. त्यानंतर इकडे ही सुखदा बोलते की अरे मी तुझी मस्करी करत नाहीये, काही दिवसांसाठीचाच हा प्रश्न आहे, तू फक्त एवढा सॉल्व कर, असे पण सुखदा सार्थकला बोलते. त्यानंतर सुखदा बोलते की मला फक्त वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करून एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, कारण मी जाताना लोकांकडे आपल्या आठवणी राहिल्या पाहिजे, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की हे बघ, तू आता काम करायलाच नाही पाहिजे, तू फक्त एकमेव आरामच केला पाहिजे, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो.
त्यानंतर इकडे ही सुखदा खूप काही असे डायलॉग मारत असते. तर सार्थक बोलतो की ते फिल्मी डायलॉग माझ्याकडे मारूच नको. तर सुखदा बोलते की अरे सार्थक प्लीज मला तू काहीतरी काम दे ना. तर सार्थक बोलतो की तुझ्यासारखं इथं कुठलंही काम नाही आहे तुला काम देण्यासारखं, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. तर इकडे सार्थक बोलतो की तुला काय काम करायचं ना ते घरी कर, परंतु ऑफिसमध्ये मी तुला कुठलंही काम देणार नाही. तर सुखदा बोलते की अरे प्लीज सार्थक दे मला तू काहीतरी काम, मी अगदी आवडीने ते काम करेल, असे पण ही सुखदा या सार्थकला सांगते. त्यानंतर सार्थक आता या सुखदाच्या खूप काही आग्रहामुळे एखादं काम द्यायला तिला तयार होतो. आता ही सुखदा या सार्थक समोरच उड्या मारू लागते. तर सार्थक बोलतो की तुला समजतंस का, अगं माझं सिरियसली काम चालू आहे आणि तुझं काय चाललंय हे. तर आता इकडे ही सुखदा thank you thank you असे सार्थकला बोलते. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की सांग ना मी काय काम करू. तर सार्थक बोलतो की आता मी तुला काही काम सांगत नाही, तू एक काम कर, तू बाहेर उभा राहा, त्यानंतर मी तुला एखादं काम सांगेल, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. तेवढ्यामध्ये सुखदा इकडे बाहेर येऊन उभी राहते. तर बेनारे बोलतात की अहो सुखदा मॅडम तुम्ही इथे कशाला उभ्या राहिल्यात. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की तुमचा जो खडूस बॉस आहेत ना त्यांनी मला इथे उभं केलंय, असे पण आता ही सुखदा या बेनारेंना बोलते. त्यामध्ये शकू आणि बेनारे हे दोघे या सुखदाला बोलतात की नाही नाही तुमचं काहीतरी गैरसमज होतोय, तुमचे जे बॉस म्हणजे आमचे बॉस आहेत ते एकच नंबर बॉस आहेत, असे हे बेनारे आणि शकू या सुखदाला खूप खुश होऊन सांगतात. त्यानंतर आता केबिनच्या बाहेर येतो आणि सर्वांना आवाज देऊन आपल्या जवळ बोलावून घेतो आणि बोलतो की सर्वांनी इकडं लक्ष द्या, आजपासून आपल्या ह्या एंटरप्राइजेसमध्ये ही सुखदा देशमुख म्हणून नवीन एक इंटर जॉईन झालेली आहे, असे पण आता हे सार्थक सर सर्वांना सांगतात. काय हवं ते मागू शकता असे पण सार्थक सर्वांना सांगतो. तेवढ्यामध्ये एक मुलगी बोलते की सर काही पण काय सांगायचं हो, चहा पण आम्ही सांगू शकतो का यांना, असे पण आता ही एक मुलगी या सार्थकला विचारते. नंतर आता सार्थक बोलतो की तुम्ही चहा मागू शकता, बिस्किट मागू शकता, सर्व काही गोष्टी मागू शकता, असे पण सार्थक आता सर्वांना बोलतो. तेव्हा सुखदा ही सर्वांकडे बघते. मिळतं की इकडे सार्थक आता बेनारेंना केबिनमध्ये बोलावून घेतो आणि या सार्थक हा बेनारेंना सांगतो की हे बघा, आपल्या कंपनीमध्ये जी काही इंटर्न नवीन जॉईन झालेली आहे तिने काम नाही केलं पाहिजे, तिने तर खरा आराम केला पाहिजे, परंतु ती ऐकत नाही, असे पण आता सार्थक या बेनारेंना सांगतो. कारण सार्थकला वाटत असतं की सुखदाला कॅन्सर आहे, परंतु सुखदाला काही कॅन्सर नसतो, सुखदाने एक नवीन प्लॅनिंगनुसार हे सर्व काही केलेलं असतं, असे पण आता मला फक्त तिला त्रास द्यायचा नाही आहे, तिच्या काळजीपोटीच मी हे सर्व बोलतो, असे पण आता सार्थक बेनारेंना बोलतो. त्यानंतर बेनारे बोलतात की सर, तर आता सार्थक बोलतो की बेनारे तुमचं काम झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता. ही सुखदा नुसती बडबडच करत असते. सार्थक बोलतो की तुझं तोंड नाही दुखत का गं, एवढं बडबड करतेस? त्यानंतर ही सुखदा बोलते की नाही, बडबड केल्याने कुठे तोंड दुखते.
त्यानंतर इकडे केबिनच्या बाहेर ज्यावेळेस सार्थक येतो त्यावेळेस ही सुखदा नुसती उभीच राहिलेली असते. तर सार्थक बोलतो की तुला बस म्हटल्यावर कळत नाहीस का? तर सुखदा बोलते की नाही, अरे मला काही प्रॉब्लेम नाही, राहू दे ना उभा. तर आता सार्थक बोलतो की अगं तुला आरामाची गरज आहे असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. सार्थक बोलतो की प्लीज मला सर सर म्हणू नको. नंतर सुखदाही बोलते की अरे मला इथे खूप फ्रेश वाटतंय, तू कशाला माझी एवढी काळजी करतो? तर सार्थक बोलतो की तुला एकटीला फ्रेश वाटून चालणार नाहीये, अगं सर्व ऑफिसलाच फ्रेश वाटलं पाहिजे ना, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. तर सुखदा बोलते की तू असं का बोलतोस? तर आता सार्थक बोलतो की चल केबिनमध्ये तुला मी सर्व काही सांगतो. त्यानंतर आता सार्थक सर्व स्टाफसमोर येतो आणि या सुखदाला बोलतो की हे बघ, आता तर इथे जेवढे आहेत ना त्यांना कुणालाही फ्रेश वाटत नाही, त्यांना सर्वांना चहा प्यायचा आहे, त्यामुळे तू सर्वांसाठी चहा घेऊन येतेस ना, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. आता सुखदा ही जेवढे स्टाफमध्ये लोक आहेत ते सर्व काही मोजू लागते. त्यानंतर सुखदा सार्थकला विचारते की तू पण चहा घेणार का? तर सार्थक हो असं बोलतो. तर आता इकडे ही सुखदा सर्वांना चहा आणण्यासाठी जाते. तर ही शकू आता सार्थकजवळ येते आणि बोलते की सर, तुम्ही पहिल्याच दिवशी त्यांना जर एवढं टॉर्चर केलं तर त्या जॉब सोडून निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आदर्श हा फोनवर बोलत असतो, तेवढ्यामध्ये समोर आक्कू येते. तर हा आदर्श या आक्कूला बोलतो की काय आक्कू, आज काही चुकीची आणि तुझी गाठ नाही झाली वाटतं. त्यानंतर ही आकांक्षा बोलते की अरे आज ती बाहेर गेली दादाच्या ऑफिसला, असे पण ही आकांक्षा या सार्थकला सांगते. आकू ही या आदर्शला बोलते की खरोखर सार्थक दादा आहे ना तो आनंदीच्या आठवणीमध्ये कायम झुरतोय, काय करावं आपण तरी. आदर्श बोलतो की त्यामुळे देवाने ह्या सुखदाला आपल्या घरात पाठवलं आणि सार्थकच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी त्यामुळे सुखदा आली, असे पण आदर्श या आकूला सांगत असतो. तेवढ्यामध्ये शलाका आणि वृंदा तिथे येतात. तर शलाका व वृंदा बोलतात की हाच प्लान आहे ना तुमचा. तर आता आदर्श ह्या दोघींना बोलतो की आदर्श आपल्या आईला बोलतो की हे बघ आई, मला तुझ्याशी वाद घालायचे नाही आहे. त्यानंतर इकडे ही वृंदा बोलते की हो ना, तुझे सर्व कट कारस्थान उघडी पडली, त्यामुळे तू माझ्याशी कसला वाद घालतोय, असे पण आता वृंदा ही या आदर्शाला बोलते. त्यावर आदर्श बोलतो की कसली कट कारस्थाने, सार्थकच्या आयुष्यातून आनंदी गेल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये दुसरी कुठली तरी मुलगी यावी आणि म्हणूनच तुम्ही सुखदाला आणलं असल्याचं कट कारस्थान आहे, असे पण ही वृंदा आता या आदर्शाला बोलते. ते ऐकून आदर्शाला खूप मोठा धक्का बसतो. नॅचरली जर ते दोघे मनाने एकत्र येत असतील तर मी त्यांना अडवणार नाहीये, उलट त्यांच्या पाठीमागे मी खंबीरपणाने उभ्या राहील, असे पण आदर्श या वृंदाला सांगतो. त्यानंतर ही वृंदा बोलते की अरे आदर्श, मी हे कदापि होऊन देणार नाहीये, कारण सुखदा एक नंबरची चॅप्टर मुलगी आहे, आनंदी तिच्या 10 पटीने बरी होती, असे पण आता ही वृंदा या आदर्शला बोलते. आनंदी ही मुलगी चांगलीच होती, तुम्हीच कट कारस्थान करून तिला ह्या घराबाहेर काढलं, असे पण आता आदर्श या वृंदाला बोलतो. नंतर आदर्श बोलतो की जर सुखदा ही सार्थकच्या मनामध्ये बसली तर मी नक्कीच त्या दोघांना एकत्र आणणार, मग मी तुम्हाला घाबरणार नाहीये, असे पण हा आदर्श या वृंदा शलाकाला सांगतो आणि रागारागाने तिथून निघून जातो. अक्कू पण तिथून निघून जाते.
सार्थकच्या केबिनमध्ये ही सुखदा बसलेली असते. त्यानंतर सार्थक तिच्यासाठी चहा देतो, परंतु सुखदा काही तो चहा घेत नसते. तर सार्थक बोलतो की अगं सर्व ऑफिसला तू चहा वाटला, स्वतःला घेतला नसेल ना, त्यामुळे तो चहा घे. तर सुखदा तो चहाचा कप आपल्या हातात घेऊन चहा पिऊ लागते. त्यानंतर सार्थक बोलतो की कामाची हौस फिटली असेल तर तू घरी जाऊ शकतेस. तर इकडे सुखदा बोलते की नाही नाही, माझी हौस अजून फिटलेली नाहीच आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ही सुखदा या सार्थकला बोलते की अरे सार्थक, तुला माझी एवढी काळजी का वाटते रे? कारण आपली फ्रेंडशिप झालेली आहे, कळतं का तुला? असे पण आता ही सुखदा सार्थकला बोलते. त्यावेळी सार्थक आता या सुखदाकडे बघत राहतो. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की ही लीना आता आपलं काही सर्व सामान या ज्या माणसांनी नेलेलं असतं त्यांच्याकडे येते आणि बोलते की प्लीज माझं सामान तुम्ही मला द्या. तर आता इकडे ही माणसे बोलतात की नाही, ते जमणार नाही. आता दोन चार जे गुंड असतात ते या लीनाला मार देणार असतात. एका गुंडाच्या हातात खूप मोठी काठी असते आणि ती काठी आता या लीनाच्या डोक्यामध्ये घालणार. तेवढ्यामध्ये सार्थक तिथे येतो आणि सार्थक लगेच या त्या गुंडाच्या हातातील असणारी ती काठी घेतो. तर मित्रांनो आता ह्या लीनाला गुंडांपासून सार्थक वाचवणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.